ladki bahini yojana संदर्भात आत्ताच एक नवीन तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, ज्यांना अजूनपर्यंत 3000 रुपये आलेले नाहीत लाडकी बहीण योजनेचे, जो चौथा आणि पाचवा हप्ता आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा, तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा जो हप्ता आहे याच महिन्यात हा हप्ता वाटप होत आहे. आणि महत्त्वाचं 1500 1500 या दोन हप्त्याचे जे पैसे आहेत 3000 रुपये ते तुमच्या खात्यात याच महिन्यात टाकले जात आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या तारखेला हे पैसे तुमच्या खात्यात येणार आहे त्याबद्दल आत्ताच एक नवीन तारीख GR नुसार जाहीर करण्यात आलेली आहे. ती तारीख कोणती आहे आणि कोणत्या वेळेत तुम्हाला पैसे भेटणार आहेत, बघा तारीख आणि वेळ सांगण्यात आलेला आहे. तारीख आणि वेळ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा, जी तारीख आहे त्या तारखेला तुमच्या खात्यात हे 3000 रुपये जमा होणार आहेत. सर्व महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत आणि कोणत्या वेळेत ते जमा होणार आहेत त्याबद्दल पण सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला आपण आता संपूर्ण माहिती बघूया. तर पहा, लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला पहिले जरी हप्ते भेटले असतील तर आता तुम्हाला चौथा आणि पाचवा हप्ता देखील दिला जात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांना अजूनपर्यंत 1 रुपया पण आलेला नाही त्यांच्यासाठी पण खुशखबर आहे. तुम्हाला जरी पैसेच भेटले नसतील तर काळजी करू नका, तुमच्यासाठी पण मोठी अपडेट आहे. बघा, सर्व अपडेट आपण आता बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी बघा 30 सप्टेंबरपर्यंतच्या मुदतीत 2.52 कोटी महिलांनी अर्ज केला आहे. बघा, 30 सप्टेंबरपर्यंत मुदत दिली होती आणि या मुदतीत जवळपास अर्ज किती आलेले आहेत, 2.52 कोटी. 2.52 कोटी महिलांनी अर्ज केले आहेत. त्यातील 2,41,35,000 महिलांचे अर्ज पात्र ठरले असून त्यांच्यासाठी दरमहा हे बघा 3620 कोटीची गरज आहे. बघा, यासाठी किती कोटीची गरज आहे तर 3620 कोटीची गरज आहे. जे आकडेवारी आहे पैशांची ती आकडेवारी देखील इथे सांगण्यात आलेली आहे आणि संपूर्ण माहिती इथे देण्यात आलेली आहे. चला आता पुढे बघा महत्त्वाची माहिती. तर पहा, आतापर्यंत 1 कोटी 85 लाखाहून अधिक महिलांना योजनेचा लाभ मिळाला आहे. विधानसभा आचारसंहितेची शक्यता असल्याने सध्या जुलै ऑगस्टमध्ये अर्ज केलेल्या पात्र अंदाजे 1.5 कोटी महिलांना दिवाळीपूर्वीच ऑक्टोबर नोव्हेंबरचे ॲडव्हान्सचे हप्ते प्रत्येकी 3000 दिले जातील असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. बघा, महत्त्वाची माहिती काय आहे, तर आचारसंहितेची शक्यता असल्याने सध्या जुलै ऑगस्टमध्ये अर्ज केलेल्या पात्र अंदाजे 1.5 कोटी महिलांनाच हे पैसे भेटणार आहेत, 1.5 कोटी. ओके. आणि दिवाळीपूर्वीच म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे असणार आहे, ऑक्टोबर या महिन्याचे आणि पुढील महिन्याचे नोव्हेंबरचे ॲडव्हान्समध्ये हे पैसे तुम्हाला दिले जात आहे, याबद्दल माहिती आलेली आहे. आता बघा महत्त्वाची माहिती पुढे. तर विधानसभेची निवडणूक दिवाळीनंतर अपेक्षित असून निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाल्यावर योजनेतील लाभार्थ्यांना त्या काळात पैसे द्यायला अडथळा येऊ शकतो. पुढे आता संपूर्ण निवडणुका वगैरे असणार आहेत, आचारसंहिता असणार आहे, त्यामुळे पुढे जे पैसे तुम्हाला दिले जातील, आता हे पैसे तुम्हाला अगोदरच का दिले जात आहे, कारण पुढे जे आहे ते अडथळा पैसे टाकण्यासाठी येऊ शकतो, कारण आचारसंहिता वगैरे असणार आहेत, त्यामुळे तुमच्या खात्यात पैसे टाकण्यासाठी अडीअडचणी येऊ शकतात या 2 महिन्यासाठी. त्यामुळे 2 महिन्याचे पैसे तुम्हाला अगोदरच दिले जात आहे, त्यामुळे मग ते पुढील 2 महिन्याचे जे नोव्हेंबरचे मग पुढच्या महिने तुम्हाला पैसे येणार नाही, कारण ते पैसे तुम्हाला आत्ताच टाकले जात आहे. ओके, हे तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून लाडक्या बहिणींना ऑक्टोबर व नोव्हेंबर या 2 महिन्याचेही 2 हप्ते आताच दिले जात आहेत, त्यामुळे हे पैसे जे आहेत ते तुम्हाला आताच दिले जात आहेत. अनेक महिलांना आता 3000 रुपये यायला सुरुवात होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे जी तारीख आहे ती तारीखच त्यांनी जाहीर केलेली आहे, कोणत्या तारखेला आणि कोणत्या वेळेत तुमच्या खात्यात हे पैसे एकच दम टाकले जाणार आहेत त्याबद्दल अपडेट आहे, ती अपडेट मी तुम्हाला आता सांगतो. पहा, आता ती अपडेट आपण जाणून घेऊया. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता महत्त्वाची माहिती. आता हे बघा, ladki bahini yojana वचनपूर्ती सोहळ्यासाठी सोलापुरात जोरदार तयारी. आता हे जे वचनपूर्ती सोहळा आहे यामध्ये ही तारीख बघा महत्त्वाची आहे, कारण तुम्हाला याच तारखेला 3000 रुपये तुमच्या खात्यात सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात टाकले जाणार आहेत. पहा त्याबद्दल आता अपडेट. हे बघा, राज्यातील महायुती सरकारने गेल्या 2 महिन्यापूर्वी ladki bahini yojana जाहीर केली होती. त्यानंतर सरकारने प्रत्येक जिल्ह्यात कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या प्रमाणात केले असताना आता मुख्यमंत्री माझी ladki bahini yojana वचनपूर्ती सोहळा मंगळवार दिनांक, आता बघा मंगळवारी हा सोहळा पार पडणार आहे, वचनपूर्ती सोहळा आहे आणि दिनांक काय त्याचा दिनांक आपण समजून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता दिनांक काय देण्यात आलेला आहे, हे पहा इथे दिनांक देण्यात आलेला आहे. तर बघा दिनांक मंगळवार दिनांक 8 रोजी येथील होम मैदानावर होणार आहे. जो सोहळा आहे वचनपूर्ती सोहळा तो मंगळवार दिनांक 8 तारखेला होणार आहे. त्यामुळे इथे एक गोष्ट इथे क्लिअर होताना आपल्याला दिसत आहे, जे हप्ते आहे तुमचे आता हळूहळूपणे यायला सुरुवात झालेली आहे, परंतु जे 3000 रुपये आहे तुमचे 3000 रुपये पुढील 2 महिन्याचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्याचे जे 3000 रुपये तुमच्या खात्यात आहे ते 8 तारखेला तुमच्या खात्यात जमा होणार आहे आणि सकाळपासून हे पैसे यायला सुरुवात होऊन जाणार आहे 8 तारखेला आणि जवळपास 6 वाजेपर्यंत, संध्याकाळचे 6 वाजेपर्यंत सर्वांच्या खात्यात हे पैसे 3000 रुपये ॲडव्हान्सचे टाकले जाणार आहेत. आलं लक्षात? त्यामुळे 8 तारखेला हा सोहळा आहे आणि या तारखेला सर्वांच्या बँक खात्यात हे पैसे पाठवले जाणार आहेत. ओके, तर बघा या सोहळ्याची जय्यत तयारी जिल्हा प्रशासनाकडून चालू झाली आहे. एकूण 500 बाय 350 आकारचा सभामंडप उभारण्यात आलेला आहे. ठीक आहे, ही माहिती त्या संदर्भात आहे. जी महत्त्वाची माहिती होती ती महत्त्वाची माहिती आपण इथे बघितलेली आहे. तर बघा महत्त्वाची खुशखबर म्हणजे लाडक्या बहिणांसाठी महत्त्वाची खुशखबर काय आहे लाडकी बहिणांसाठी, तर जे 3000 रुपये तुमचे ते 3000 रुपये तुम्हाला आता पाठवले जाणार आहे आणि 8 तारखेला सकाळपासून तुमच्या खात्यात पैसे यायला सुरुवात होऊन जाणार आहे. जवळपास 6 वाजेपर्यंत सर्वांच्या बँक खात्यात हे पैसे पाठवले जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला हे ॲडव्हान्सचे भाऊबीज ओवाळणी म्हणून हे पैसे पाठवले जात आहे. सर्वांनी आता जल्लोष करा, कारण तुमच्यासाठी ही मोठी खुशखबर होती. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अजून काही नवीन अपडेट किंवा काही नवीन माहिती किंवा काही नवीन निर्णय असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.